Rjnews27मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
सतत अवकाळी पाऊस पडत असं 2-3 दिवस झाले पाऊस पडतोय आणि आमच्या आतूनच पेरूची नुकसान झाली या.
शिरूर तालुक्यात अवकाळी पावसाचा कहर. पिंपरी दुमाल्यात पेरू बागाचे मोठे नुकसान, शेतकरी हवालदिल. तालुक्यात अवकाळी पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावल्याने पिंपरी दुमाला परिसरातील फळबागांना मोठा फटका बसला आहे. विशेषतः पेरू बागाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकऱ्याच्या हातातील घास अक्षरश मातीमोल झाला आहे. पेरू पिकाचे संगोपन करताना मोठ्या प्रमाणात मजुरी व देखभाल खर्च येतो. यंदाच्या हंगामात कांद्याला मिळालेल्या कवडीमोल बाजारामुळे अनेक शेतकऱ्यांनी पेरू शेतीकडे वळत शेतीचे अर्थकारण त्या पिकावर आधारित केले होते. मात्र अचानक आलेल्या अवकाळी पावसाने शेतकऱ्याचे नियोजन कोलमडले असून पेरू बागायतीचे मोठे नुकसान झाले आहे. या नुकसानीमुळे शेतकरी वर्गात प्रचंड निराशा व चिंता. काही हवामानाच्या लहरीपणामुळे उत्पादनात सातत्य राखणे कठीण झाले असून शासनाने तत्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना भरपाई द्यावी अशी मागणी परिसरातील शेतकरी करत आहे.